जे विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद माध्यमिक, कारण शाळाचा पट कमी व्हायला लागला, कमी व्हायला लागल्यामुळे लोक बाहेरचे इथलेच पालक दुसरीकडे मुलं घालायला लागली. मग त्या पालकांना काय असे पालक आहेत की त्या पालकांना वार्षिकचा खर्च, समजा एखाद्याला विद्यार्थ्याला दप्तर घ्यायचं असेल, एखाद्या विद्यार्थ्याला वही घ्यायची असेल, एखाद्या वहीला नोटबुक घ्यायची असेल किंवा पुस्तक घ्यायचं असेल तर ते घेऊ शकत नाही. पण काही जण घेऊ पण शकतात, पण काय हाताच्या पोटाच्या लोकांना घेणं शक्य नाही, म्हणजे त्वरित त्यांना मिळत नाही. म्हणून आपण वार्षिकमध्ये म्हणजे ह्या महिन्यापासून समजा आता हा महिना समजा ऑक्टोबर आहे, ऑक्टोबर महिन्यापासून ह्या महिन्यापासून या विद्यार्थ्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या खाते नसेल तर त्याच्या आईच्या खात्यावर, वडिलांच्या खात्यावर.
चांगलं नव्हतं की बाबा आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि चांगल्या स्वरूपात आज कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीचा चांगला अभिमान वाटतो. तर मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की जनसेवा शिष्यवृत्ती योजना, ही योजना जवळजवळ एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या विद्यार्थ्याला माझ्या घरची परिस्थिती नसल्या कारणानं काही विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं घेता येत नाही, काही वेळेस काही विद्यार्थ्यांची फी भरता येत नाही. 100 रुपये काय.
सन्माननीय सगळे व्यासपीठावरील मान्यवर, ग्रामस्थ आणि विद्यार्थी, आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं शिष्यवृत्ती योजना या संस्थेमार्फत चालू केलेली आहे. पहिलीपासून चौथीपर्यंत ती शिष्यवृत्ती सगळ्या मुलांना मिळणार आहे आणि त्याचा उपयोग तुमच्या शैक्षणिक वस्तू घेण्यासाठी निश्चितपणे होईल आणि ही योजना चांगली आहे.